आजचा शेतकरी हा केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे पिचलेला आहे. महात्मा फुले यांनी एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये शेतकऱ्यांच्या अवस्थेचे एवढे प्रभावी व वास्तवदर्शी चित्रण महात्मा फुल्यांनी केले, त्याला तोड नाही. वर्तमानात यात किंचितही बदल झालेला नाही. त्यामुळे या चुकीच्या शेतीविषयक धोरणांच्या विरोधात हाच असूड उगारण्याची वेळ आली असल्याचं प्रतिपादन खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केले. महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर कोल्हे यांनी फुलेवाड्यात अभिवादन केले. यावेळी खासदार सुप्रिया सुळे, आमदार रवींद्र धंगेकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, काँग्रेसचे मोहन जोशी आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर अमोल कोल्हे यांनी महात्मा फुले लिखित शेतकऱ्यांचा असूड या पुस्तकातील काही भागांचे वाचन केले. डॉक्टर कोल्हे म्हणाले की शेतकऱ्यांची स्थिती स्वतंत्र भारतात हालाखीची झालेली आहे. महात्मा फुले यांनी एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये शेतकऱ्यांचा असूड हा ग्रंथ लिहिला. शेतकऱ्यांच्या विदारक परिस्थितीचे चित्रण यात करून त्याच्या विकासाचा मार्गही सांगितला आहे. सध्या कांदा उत्पादक शेतकरी असो किंवा सोयाबीन दूध उत्पादक शेतकरी असो, केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. अल्पभूधारक शेतकरी हा नागवला जात आहे. त्याविरोधात आवाज उठवणं, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं हेच महात्मा फुले यांना अभिवादन असेल, असं ते म्हणाले.
महात्मा ज्योतिराव फुले यांच्या शेतकऱ्याचा असूड याच्या उपोद्घातात ते त्यांनी लिखाण केले, त्याची फक्त सुरुवात आपल्यासाठी वाचन करतोय. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. उद्देश शूद्र शेतकरी हल्ली इतक्या दैन्यवान्या स्थितीस येऊन पोचल्याची धर्म व राज्य संबंधी अनेक कारणं आहेत. त्यापैकी थोड्या बहुतांचं विवेचन करण्याच्या हेतूने पुढील ग्रंथ रचला आहे. महात्मा फुले शेतकऱ्यांच्या आसूडमध्ये अठराशे त्र्याऐंशी मध्ये जे लिहितात हे स्वतंत्र भारताचं, भारतातल्या शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे की दोन हजार चोवीस साली सुद्धा अठराशे त्र्याऐंशी साली इंग्रजांच्या जुलमी राजवटीत असताना शेतकऱ्यांच्या आसूडमध्ये महात्मा फुलेंनी जे लिहिलंय या संदर्भातलं वास्तव आजही आपल्याला कांदा उत्पादक शेतकरी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, दूध उत्पादक शेतकरी असेल, या प्रत्येकाच्या बाबतीत आजही हेच वास्तव पाहायला मिळतं. आणि त्यामुळेच पुन्हा हा जो शेतकऱ्याचा असूड आहे हा राज्य व्यवस्था कोणतीही असो, परकीय असो किंवा स्वकीय असो, हा शेतकऱ्याचा असूड शेतकऱ्यांच्या भल्यासाठी उचलला गेला पाहिजे. हीच मानवंदना महात्मा फुलेंना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही सर्व त्यांच्या या जयंतीनिमित्त आम्ही सर्वजण महात्मा फुलेंना ही वाहतो आहोत. हा शेतकऱ्याचा असूड शेतकऱ्याच्या भल्यासाठी कडाडला पाहिजे, हीच एक भावना आहे.